मित्र हो नमस्कार, मी विजय आपलं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या बोलकी भावा या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर आपलं चॅनल लागलीच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मी ज्या पण काही व्हिडिओ पाठवील त्या नोटिफिकेशनच्या मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही व्हिडिओचा आनंद घेचाल, व्हिडिओचा अभ्यासपूर्वक विचार करचाल. मित्रांनो, आजचा विषय काय आहे तुमच्या लक्षात आलेलं आहे, कारण टायटल थंबनेल आपण त्याच संदर्भात लिहिलं गेलेलं आहे. खरं तर महाराष्ट्र असेल किंवा भारत देश असेल, आपला हा देश, देशाची एक घटना आहे, राज्यघटना आणि देशाचं संविधान, या सगळ्या प्रोसेसवरतीच आज देशातल्या सगळ्या गोष्टी चालतात. राज्यसभा असेल, लोकसभा असेल, विधानसभा असेल, विधान परिषद असेल किंवा जितक्या काय पंचायत राज समित्या असतील, या सगळ्या गोष्टी भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानानुसारच चालतात. आपला देश, आपल्या देशातलं संविधान आणि देशाप्रत असलेली लोकांची भावना संविधानाप्रत ही खरंच खूप महत्वाची आणि ही राजकारण्यांनी खरंच अगदी जवळून बघितलेली असते, तरी राजकारणी लोक अशी चूक का करतात हेच समजत नाही. मित्रांनो, मी विजय आपलं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओचा विषय तुमच्या लक्षात आलेला आहे, त्यामुळे मी जास्त वेळ नाही घालवत. आपल्या भारत देशाचे जे गृहमंत्री अमितजी शहा साहेब आणि भारतीय जनता पार्टीचे खूप मोठे नेते आहेत, जे वरती 2-3 नेते त्यातले ते 2 नंबरचे नेते आहेत नरेंद्र मोदींनंतर. त्याच्यामुळं अमितजी शहांनी राज्यसभेमध्ये एक भाषण केलं. खरं तर त्यांचं ते भाषण 1.5 तासाचं आहे. आपण संपूर्ण भाषण पाहिलं तर त्या भाषणाचा आपल्याला पूर्णपूर्ण विषय समजून जाईल. संपूर्णपणे 1.5 तासाच्या भाषणामध्ये त्यांची एक अर्ध्या मिनिटाची एक क्लिप संपूर्ण देशामध्ये व्हायरल झाली. काँग्रेसचे एक सदस्य आहेत, त्यांनी ती व्हायरल केली आणि त्या व्हायरल झाल्यानंतर संपूर्ण देशामधून अत्यंत म्हणजे बाबासाहेबांचा अपमान झाला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला आणि ही RSSचीच पहिल्यापासूनचीच नीती किंवा BJPला संविधान मान्यच नाही, बाबासाहेब आंबेडकर मान्यच नाहीत, यांना पहिल्यापासूनच मनस्मृतीचंच एक पडलेलं आहे, अशा भरपूर प्रतिक्रिया संपूर्ण देशातून यायला सुरुवात झाली. आता या सगळ्या भानगडीमध्ये नक्की काय म्हटलं अमितजी शहांनी? अमित शहा एकतर देशाचे गृहमंत्री, ते एक जबाबदार व्यक्ती, जबाबदार व्यक्तीनं बोलताना ते हातात त्यांच्या कागद असतातच असतात, ते बघून बघूनच ते भाषणं करत असतात. मग एवढं बघून एवढं सगळं सलकून हे असून सुद्धा ही चूक ह्यांच्याकडून होऊच कशी शकते, हा एक जनमानसाला पडलेला प्रश्न आहे. बरं, जनमानसाला हा पडलेला प्रश्न आहे ते आपण नंतर बघूच, पण नक्की काय बोलले अमित शहा हे आपण ऐकू, हे आपण तुम्हाला मी सांगतो. अमित शहा त्यांच्या भाषणामध्ये बोलता बोलता बोलून गेले की आंबेडकर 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 ये नाम लेने की एक फॅशन हो गई है.
कोई भी उठता है और बोलता है आंबेडकर आंबेडकर, और ये नाम लेने की एक फैशन हुई, इतना बार तुम भगवान का नाम लेते तो तुम स्वर्ग में जाते. आता अमित शहांना हे माहिती असेलच, कारण तेवढे मोठे देशाचे गृहमंत्री आहेत, भारतीय जनता पार्टीचे इतके मोठे नेते आहेत, म्हणजे त्यांना ही गोष्ट त्यांच्या माहिती आहेच की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आणि हिंदू धर्माचा किंवा देवांचा त्यांनी त्याग केलेला होता. त्यांनी त्यांच्या संविधानामध्ये, सॉरी, त्यांनी त्यांच्या बौद्ध जी 24 प्रतिज्ञा दिल्या त्याच्यामधली एक प्रखर प्रतिज्ञा अशी लिहिलेली आहे की कुठल्याही प्रकारे बौद्ध समाजातील लोकांनी देव धर्म ह्या गोष्टींचा हे करायचं नाही, ह्या गोष्टी मानायच्या नाहीत किंवा ह्या गोष्टींची पूजापाठ तुम्ही करायचं नाही. हे स्पष्ट लिहिलेलं असताना सुद्धा अमितजी शहांनी हा प्रश्न किंवा हा विषय का समोर आणला हे समजणं गरजेचं आहे. कारण त्यांना माहिती आहे की जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कट्टर मानणारी जी लोक आहेत, त्यांच्या समाजातील जी लोक आहेत, ते हिंदू धर्मातल्या देवदेवतांबद्दल त्यांना ते मानत नाहीत किंवा त्यांच्याबद्दल त्यांच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारे भावना नाहीत किंवा त्यांना जसं सांगितले बाबासाहेबांनी प्रतिज्ञा ती फॉलो करतात. पण या सगळ्या गोष्टींमधून आंबेडकर आंबेडकर नाम की फॅशन हुई आणि इतना नाम तुम भगवान का लेते तो तुम स्वर्ग में जाते, याचा अर्थ काय होतो की इथं स्पष्ट असं तयार होतं की बाबासाहेब आंबेडकरांबद्दल की जी त्यांच्या नावाची जी संविधान, कारण ते विषय पूर्ण संविधानावरती बोललं जात होतं. खरं तर हे वाक्य टाळलं असतं तर बाकीचं भाषण छान छान होतं त्यांचं संविधानाबद्दल, परंतु ह्या एका वाक्यामुळं त्यांचं संपूर्ण भाषण बाजूलाच राहिलं. परंतु त्या क्लिपमुळं आज संपूर्ण राज्यसभा असेल, लोकसभा असेल, इथं विधान परिषद असेल, महाराष्ट्रात असेल, संपूर्ण देशभरात जिथं जिथं बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी आहेत, बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे लोक आहेत, संविधान मानणारे लोक आहेत, जी संविधानाच्या बाजूने उभे राहणारे लोक आहेत, त्यांनी नक्कीच आवाज उठवला आणि कुठेतरी अमित शहांनी याच्याबद्दल माफी मागावी असं बोलणं चुकीचं आहे. कारण आंबेडकर नाम की कोई फैशन नहीं है. आंबेडकर नाम इस देश का संविधान जिसने लिखा उनके वो प्रमुख थे, इसलिए उनका नाम 5 बार क्या, 10 बार क्या, 100 बार लिया तो भी कम है. हे समजून घेणं गरजेचं आहे. कारण आंबेडकरजींनी जे केले आपल्या देशासाठी, जर संविधान दिलं नसतं तर आज देश आपला अराजकतेकडे गेला असता. आज कुठल्याही प्रकारे देशाच्या भोवती आपल्या ज्या काही सुविधा आहेत, ज्या काही कायदे तज्ज्ञ ह्या सगळ्या गोष्टी, ज्या विधानसभा, लोकसभा, इतक्या मोठमोठ्या राज्यांच्या सगळ्या घटना, ह्या सगळं लिहिण्यामध्ये त्यांचा खूप मोठा वाटा आहे. त्यांनी संविधान लिहिलं म्हणून आज आपला देश व्यवस्थित चालतोय. मित्रांनो, अमित शहांनी या केलेल्या या त्यांच्या विधानाला तुमचं काय मत आहे? खरंच त्यांनी आंबेडकर साहेबांचा अपमान केलाय का ते बोलता बोलता बोलून गेले? तुमचं म्हणणं काय? तुमची माहिती कमेंट्स बॉक्समध्ये नक्की मांडा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.